कल्याण शहरातील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या 2023-24च्या वार्षिक क्रीडा महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यावेळी सर्व खेळाडू आणि विद्यार्थी यांना शिक्षिका अपर्णा कुलकर्णी यांनी क्रीडा शपथ दिली. पर्यवेक्षिका वैशाली देशमुख यांनी क्रीडा महोत्सवाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. शिक्षक राजेंद्र चौधरी यांनीही विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. मुख्याध्यापक RD Patil sir यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून वार्षिक क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी RD Patil sir यांनी सर्व विद्यार्थी आणि खेळाडू यांना शुभेच्छा दिल्या. क्रीडा शिक्षक गणेश ठाकूर, अहिरे सर, पंढरीनाथ रोकडे यांनी सर्व सामन्यांचे नियोजन केले होते. क्रीडा समिती, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हा वार्षिक क्रीडा महोत्सव यशस्वी होण्यासाठी मेहनत घेत आहेत. शिक्षक भरत दळवी हे सामन्यांचे समालोचन करत आहेत.
द्वितीय सत्र म्हटलं की प्रामुख्याने सहली असतात. त्याचबरोबर महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं म्हणजे क्रीडा महोत्सव. आज आमच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण या आमच्या शाळेचा क्रीडा महोत्सव आहे. आज सुरुवात झाली. आताच आम्ही नारळ वाढून त्याचा शुभारंभ केलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये एक नवं चैतन्य आहे की आपली टीम जिंकली पाहिजे, ही ईर्षा आणि यातूनच त्यांच्यामध्ये संघभावना निर्माण करणे, खेळाडू वृत्ती वाढवणे आणि चिकाटी, जोश, एकता या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आणणं हे आमचं काम आहे. आणि दरवर्षी आमचे विद्यार्थी जोमाने करतात. सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. मी सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की त्यांनी चांगल्या पद्धतीने आपले खेळ आणि आपली क्षमता या ठिकाणी सिद्ध करावी. आणि मला असं वाटतं की माझे विद्यार्थी खूप संस्कारी आहेत, चांगले आहेत, शिस्तबद्ध आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने खेळ करतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.